अखेर जागा वाटपाचा तिढा सुटेल का? अद्याप जागा वाटपासंदर्भात ज्याप्रमाणे शरद पवार बोलले होते, काही जागा अशा आहेत की त्याच्यावर चर्चा होत.
अरे, असं होऊ शकतं. देशभरामध्ये इंडिया आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळजवळ पूर्ण झाला. अनेक ठिकाणी जागा वाटप जाहीर झालं. महाराष्ट्रामध्ये उद्या दुपारनंतर आमची बैठक सुरू होईल आणि मला असं वाटतं की shivsena, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि वंचित बहुजन आघाडी असे आम्ही एकत्र बसून सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन दिवसामध्ये आम्ही अंतिम मसुदा तयार करू.
सर, बाळासाहेबांनी आणखी पवार साहेबांना आणि उद्धव साहेबांना जे पत्र दिलेलं आहे की तुमच्या किती जागांचं काय आहे ते सांगा आम्हाला, तर ते आणखी काय पत्राचं?
बघा, असं बाळासाहेब बाळासाहेब हे या महाराष्ट्राच्या राजकारणातले एक ज्येष्ठ नेते आहेत. ते एकमेकाशी दूरध्वनीवरून बोलत असतात आम्ही सगळे, तरी ते पत्र लिहितात. कारण डॉक्टर आंबेडकरांना सुद्धा लिहिण्याची फार आवड होती. छान लिहायचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांचे नातू आहेत, त्यांना लिहावं असं वाटलं असेल पत्र. पण शेवटी प्रत्यक्ष संवाद हा महत्त्वाचा आहे आणि तो होतो आहे. त्यांचं पत्र काय आमच्या वाचनात आलेलं नाही, पण त्यांची भूमिका आम्हाला माहिती आहे, तीच बहुतेक त्या पत्रामध्ये असेल. वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीतला एक सन्माननीय घटक पक्ष आहे आणि त्यांच्या ज्या भावना आहेत जागा वाटपासंदर्भात त्याचा योग्य आदर आम्ही राखण्याचा प्रयत्न करतो आहोत. कारण या महाराष्ट्रामध्ये हुकुमशाहीचा पराभव करणं, भाजपचा पराभव करणं देशभरात ही डॉक्टर ही ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची भूमिका आहे, तीच आमची भूमिका आहे. आणि ह्याच कार्यासाठी देशभरातले सगळे पक्ष एकत्र येत आहेत, त्याच्यामुळे त्यापासून प्रकाश आंबेडकर लांब राहतील असं मला वाटत नाही. आणि जो संवाद आणि जो डायलॉग आमचा त्यांच्याशी सुरू आहे तो अत्यंत सकारात्मक आहे. प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या वंचित बहुजन आघाडीशी महाविकास आघाडीचे अत्यंत उत्तम संबंध आहेत. आंबेडकरी जनता पूर्णपणे महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे, राहील आणि महाराष्ट्रातल्या परिवर्तनामध्ये वंचित बहुजन आघाडीची साथ आम्हाला मिळणार आहे.
सर, ज्याप्रमाणे आपण बोललात मसुदा या निवडणुकीत या महाविकास आघाडीच्या बैठकीत होईल, त्याप्रमाणे तर महाराष्ट्राच्या राजकारणासाठी ही महत्वाची गोष्ट आहे की उद्या होणारी महाविकास आघाडीची बैठक.
Sir, Gyanvapi
या बैठकीत ज्याप्रमाणे मसुदा होईल त्याप्रमाणे जागा वाटपाचं सूत्र देखील ठरलं जाईल, फॉर्म्युला ठरला जाईल आणि निश्चित होईल.
नक्कीच हो, जागा वाटपाचा फॉर्म्युला जसा ठरलेलाच आहे. ज्याच्या जागा जिंकलेल्या आहेत त्याच्यावर चर्चा होणार नाही. ज्या जागा भारतीय जनता पक्षाकडे पक्षाकडे या क्षणी आहेत त्याचं वाटप होईल आणि त्यानुसार सगळं ठरत आहे.
sir Gyanvapi Gyanvapi mosque committee ने एक याचिका दायर की थी हाई कोर्ट में. वो जो याचिका है वो खारिज कर दी है, पूजा करने के लिए ये जो थी याचिका थी.
अशी बात ठीक आहे, चलो.
तर आपण पाहिलं, संजय राऊत यांनी भाजपमध्ये अंतर्गत टोळी युद्ध सुरू असल्याचं म्हटलेलं आहे. भाजपच्या टोळी युद्धाचा भडका उडेल असं सुद्धा राऊतांनी म्हणत इशारा दिलाय. इंडियाच्या जागा वाटपाबाबतचा फॉर्म्युला ठरला असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. शिवाय आम्हाला वंचितची साथ मिळणार आहे असं राऊत म्हणाले.